आमची एकच मागणी आहे की आम्ही अ, महिला व बाल विकास विभाग अ, यांच्या अ, अ, जी अ, पोषण अंगणवाडी पोषण आहार योजना आहे त्याच्यामध्ये महिला बचत गट जे पात्र ठरले होते त्यांचा त्यांचा काम हक्काचं काम काढून ह्या सरकारने घेतलेलं आहे. तर ह्याच्या संदर्भात आम्ही वारंवार मंत्री महोदय, आयुक्त कार्यालय, महिला अ, बालकल्याण बालविकास, सी बी डी बेलापूर यांच्याशी सातत्याने संपर्कात होतो आणि अ, त्यांनी त्या आमच्या मागणीला आणि आमच्या निवेदनाला केराची टोपली दिली. ह्याचा नंतर आम्ही आपल्या छत्रपती संभाजी महाराज हायकोर्ट अ, स हायकोर्टामध्ये गेलो. तर हायकोर्टामध्ये आम्ही आमचं निवेदन अ, मा मांडलं आणि त्याच्यावरती आमचं म्हणणं ऐकून घेत उच्च हाय हायकोर्टाने अ, या अ, सद सदरील सदरील आमच्या मागणीला स्टे दिलेला आहे, स्थगिती दिलेली आहे व महिला बचत गटांना काम कंटिन्यू करण्याबाबतचे आदेश दिलेले आहेत. तरीही हे गेंड्याची कातडी घेतलेलं सरकार मागील अ, तीन सप्टेंबरला निकाल दिलेला असूनही आज तागायत आम्हाला वर्क ऑर्डर मिळालेले नाहीत. त्याच्यामुळे आम्ही आज या ठिकाणी आई तुळजाभवानीच्या नगरीमध्ये उपोषण करत आहोत, आमरण उपोषण करत आहेत. त्याच्यामध्ये आमच्या दोन महिला बचत गटाच्या आमरण उपोषणाला बसलेल्या आहेत. जर आम्हाला जर न्याय दिला नाही आणि आमच्या जर महिलांना अ, याचा बळी जा ठरला तर याची संपूर्ण जबाबदारी ही महाराष्ट्र सरकार आणि संबंधित अ, कार्यालय, महिला बाल विकास अ, कार्यालय हे जिम्मेदार राहतील असं आम्ही या ठिकाणी आज नमूद करत आहोत.
बचत गटाच्या महा महासंघाकडून धाराशिव जिल्ह्यातून आणि महिला बालकल्याण विभागाकडून त्यांना मागणी आहे आमची. आमचं जे काम बंद झालं आहे ते हायकोर्टाकडे आम्ही गेलो होतो. हायकोर्टाने आम्हाला स्टे ऑर्डर दिली आणि कंटिन्यू करण्यासाठी पुरवठा आदेश द्या म्हणून आहे त्यांना, तर ते पुरवठा आदेश पण देत नाहीत त्याने. आणि दोन दिवस झाले तर आम्ही इथं बसलो आहे उपोषण करायला. तर स्थानिकचे प्रशासन आणि क राज्य शासनाचे दोन्हीही कोणी तक्रार घेत नाही आणि आत्तापर्यंत तिथं कोणी आलेलं नाही आणि त्यांचा निरोपही नाही. आणि उपोषण उठावं म्हणून असं एक पत्र आलं होतं, पण आम्ही म्हणलं नाही आहे, कारण तुम्ही आमच्या म्हणजे हायकोर्टाचा पण त्याने अवमान करत आहेत, हायकोर्टाला पण भीत नाहीत. म्हणजे एवढे हे निर्भीड झालं आहे शासन आणि याला पाठीशी कोण जा घालतंय? सरकार. स आताचं सध्याचं सरकार जबाबदार आहे, कारण त्यांचं काम आहे आपल्या भागामध्ये उपोषण करतात, बचत गटाच्या महिला आहेत, त्यांचं येणं काम आहे. इथं येऊन त्यांनी प्रशासनाला विचारलं पाहिजे. कलेक्टर साहेबांनी पण इथं आलं पाहिजे. कलेक्टर साहेबांनी त्या ज्या त्या विभागातून त्यांना बोलवून घेऊन त्या त्या विभागाला त्या त्या कार्यालयाला दाद विचारली पाहिजे. तर इथं कुणीच काम शासन आणि प्रशासन दोन्ही एवढं गेंड्याच्या कातडीसारखं सोंग घेतलेलं आहे आणि आमची दाद घेतली जात नाही. आणि जर आमच्या मागण्या मान्य झाल्या नाहीत, आमच्या कोर्टाच्या आदेशाप्रमाणे आम्हाला जर पुरवठा आदेश जर नाही मिळाला तर आमचा आमरण उपोषण हे कंटिन्यू ठेवू.